पालम तालुक्यातील राजकीय वर्तुळात मोठी घडामोड. शिवसेना शिंदे गटाचे तालुका संघटक श्री सतीश बाजीराव शिंदे यांचा अधिकृतपणे भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश. हा प्रवेश भाजपा नेते संतोष भाऊ मुरकुटे यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. सतीश शिंदे यांचा भाजपमध्ये प्रवेश संतोष भाऊ मुरकुटे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करून पालम तालुका उपाध्यक्षपदी निवड केल्याचे जाहीर करण्यात आले. या प्रवेशासाठी पालम शहर अध्यक्ष पांडुरंग रोगडे तात्या यांनी विशेष प्रयत्न केले. यावेळी सर्वसमावेशक कार्यप्रणाली आणि समाजाभिमुख नेतृत्वासाठी ओळख असणारे संतोष भाऊ मुरकुटे यांच्या हस्ते सतीश बाजीराव शिंदे यांना अधिकृत नियुक्तीपत्र देऊन याच कार्यक्रमात सतीश बाजीराव शिंदे यांची पालम तालुका उपाध्यक्षपदी निवड झाल्याची अधिकृत घोषणा उपस्थित सर्व भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जाहीर करण्यात आली. या प्रवेशामुळे पालम तालुक्यात भाजप संघटन अधिक मजबूत होणार असल्याचं बोललं जात आहे. राजकीय वर्तुळात या घडामोडीची मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. अशाच राजकीय घडामोडींबाबत बातम्यात पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.